डीजीपी नगर दोन येथील वज्रकाय हनुमान मित्र मंडळाच्या वतीने काढण्यात आलेल्या मिरवणुकीने भाविकांचे लक्ष वेधून घेत तीन दिवसांचा हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात आणि विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाला आहे. वज्रकाय हनुमान मित्र मंडळ, ए एस एम ग्रुप, सूर्या उद्योग समूह, मराठा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई आणि सजावट देखील करण्यात आली होती. यावेळी सुमारे दहा हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या हनुमान जन्मोत्सव निमित्ताने गुरुवारी डीजीपी नंबर दोन परिसरातून बजरंगबलीचे मुकुट व पादुकांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. प्रख्यात असे श्री शिव मामलेदार यांच्या ब्रास बँडच्या तालावर पताक्यांची उधळण करत फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणुकीला सुरुवात झाली. परिसरातील शेकडो भाविकांनी मिरवणुकीत सहभागी होत दर्शनाचा लाभ घेतला आहे. या मिरवणुकीमध्ये महिलांनी व बालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. शुक्रवारी दिनांक अकरा तारखेला कालीपुत्र कालीचरण महाराज यांचं प्रवचन देखील ठेवण्यात आलं होतं. तर शनिवारी बारा तारखेला सकाळी महाआरती तर दिवसभर धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. सकाळपासूनच सायंकाळपर्यंत दर्शनासाठी अलोट गर्दी या ठिकाणी दिसून आली. या निमित्ताने समता ब्लड सेंटर यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये साधारणतः पन्नास भाविकांनी रक्तदान केलं. सायंकाळी महाप्रसादाचं वाटप देखील करण्यात आलं होतं. सुमारे दहा हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. कार्यक्रम हा यशस्वीतेसाठी अध्यक्ष भावेश करण शिंदे, उपाध्यक्ष कृष्णा ओमडोर, सचिव अंकुर पाटील, खजिनदार अमित घरटे, संतोष आडके, प्रशांत जाधव, मयूर भावसार, प्रशांत जाधव, नीरज नाटकर, आदित्य शिंदे, दीपक मराठे, महेश आगळे, केदार दीक्षित, मयूर दीक्षित, अभिषेक महंत, सुरेश गुप्ता, केशव जारे, संदीप जाधव, श्रीकृष्ण महाजन, श्रीकांत लहामगे, प्रभाकर बच्छाव, आप्पाजी देसले, विशाल देशमुख, अमोल भांबर, चेतन खरटे, ऋषिकेश डोर, सचिन निकम, युवराज पाटील, विकी नंदन, सोमवंशी काका, उमेश बच्छाव, भूषण चव्हाण, महाजन काका, खरोटे काका आदींनी परिश्रम घेतले होते. दरम्यान मंडळाचे अध्यक्ष वज्रकाय हनुमान मित्र मंडळाचे ट्रस्टचे अध्यक्ष भावेश शिंदे यांनी गेल्या सोळा वर्षापासून आम्ही वज्रकाय हनुमान मित्र मंडळाच्या वतीने हनुमान जन्मोत्सव एकत्रित येत साजर करत आहोत. गतवर्षाच्या तुलनेत भाविकांनी यावर्षी जास्त संख्येने उपस्थित लावून या तीन दिवसांच्या हनुमान जन्मोत्सव सोहळ्याचा देखील लाभ घेत असल्याचं भावेश शिंदे यांनी सांगितलं आहे. दरम्यान सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत भावेश शिंदेंनी यांच्यामुळे आम्हाला ऊर्जा मिळते असं वक्तव्य देखील केलं आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, CIDCO.